नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे आपल्या S R Parkare या youtube चॅनलमध्ये. मित्रांनो, एक वेळेची गोष्ट आहे. बुद्ध एका झाडाखाली आपल्या शिष्यांसोबत बसले होते. संध्याकाळची वेळ होती. सगळे शांत आणि आनंदी दिसत होते. मात्र त्यापैकी एक शिष्य, ज्याच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत होती, त्याने विचारले, गुरुजी, जेव्हा आपण आम्हासोबत राहणार नाही तेव्हा या जगातील अंधारातून आम्ही कसे वाट काढू आणि प्रबोधन कसे मिळवू? बुद्धांनी शांत हसून त्याचा प्रश्न ऐकला आणि प्रश्नाला उत्तर देण्यासाठी त्यांनी एक गोष्ट सांगण्यास सुरुवात केली. कथा अशी होती. एकदा एका दूरच्या गावात दोन प्रवासी प्रवास करत होते आणि एका छोट्याशा सरायेत ते थांबले होते. थोडी विश्रांती घेतल्यानंतर संध्याकाळ झाली आणि तेव्हा एक दिवाबरोबर तेल विकणारा सरायेत आला आणि दिवे विकायला लागला. पहिल्या प्रवाशाने दिव्याची गरज ओळखली आणि त्वरित एक दिवा विकत घेतला. दुसऱ्या प्रवाशाने पाहिले आणि विचार केला, मी दिव्यासाठी पैसे का खर्च करावे? मी पहिल्या प्रवाशाच्या दिव्याच्या प्रकाशावर अवलंबून राहू शकतो आणि त्याच्या प्रकाशाचा उपयोग करून माझा मार्ग शोधू शकतो. सूर्य मावळला आणि रात्र झाली. पहिल्या प्रवाशाने आपला दिवा पेटवला आणि आपल्या गावाकडे प्रवास सुरू केला. दुसऱ्या प्रवाशाने त्याच्या उजेडावर अवलंबून चालण्याचा निर्णय घेतला. जंगलात ते दोघे जात असताना आणि प्रवास करताना त्यांना अनेक अरणे लागली. प्रवासाच्या एका टप्प्यावर पहिला प्रवासी एका चौकात पोहोचला आणि आपल्या मार्गावर चालू लागला. दुसरा प्रवासी, ज्याला वेगळ्या दिशेने जायचे होते, तिथेच थांबला. परंतु त्याच्याकडे स्वतःचा दिवा नव्हता. अचानक तो पूर्णपणे अंधारात अडकून गेला आणि तो पुढे जाण्यास असमर्थ झाला. त्यामुळे दुसऱ्या प्रवाशाला संपूर्ण रात्र त्या जंगलात एका झाडाखाली घालवावी लागली. चारही बाजूंनी अंधार आणि भय होतं. कथा सांगत असताना बुद्ध शांत झाले आणि त्या शिष्याकडे पाहिले. मग त्यांनी सांगितले, म्हणूनच मी तुम्हाला नेहमी सांगतो, स्वतःचा दिवा व्हा. तुमच्या जीवनातील अंधारातून मार्ग काढण्यासाठी दुसऱ्यांवर अवलंबून राहू नका की ते तुम्हाला जीवनाच्या अंधकारात मार्ग दाखवतील. तुमची स्वतःची मेहनत आणि बुद्धिमत्ता तुम्हाला ज्ञानाच्या मार्गावर घेऊन जाईल. इतर लोक तुम्हाला मार्ग दाखवू शकतात, परंतु चालायचं काम तुम्हालाच करायचं आहे. आपल्या जीवनात आपण जर नीट पाहिले तर आपल्याला कळेल की यश आणि ज्ञान हे आपल्या स्वतःच्या प्रयत्नांवर आणि बुद्धीवर अवलंबून असतं.
जसे दुसरा प्रवासी पहिल्या प्रवाशाच्या दिव्यावर अवलंबून राहून अंधारात हरवला, तसेच आपण सुद्धा जर दुसऱ्यांवर जास्त अवलंबून राहिलो तर आपण आपला मार्ग हरवू शकतो. बुद्धांचा संदेश स्पष्ट आहे, इतर आपल्याला मार्ग दाखवू शकतात, प्रेरणा देऊ शकतात, पण शेवटी आपल्यालाच आपला मार्ग निवडायचा असतो आणि स्वतःचा दिवा पेटवायचा असतो. आपण जे काही साध्य करू इच्छितो ते यशस्वी व्यापारी असो, आपल्या क्षेत्रात उच्च स्थान मिळवणे असो किंवा शैक्षणिक क्षेत्रात सर्वोच्च स्थान प्राप्त करणे असो, यश आपल्या स्वतःच्या कृतींवर अवलंबून असते. तुमचे मार्गदर्शक आणि शुभचिंतक तुम्हाला दिशा दाखवू शकतात, पण त्या दिशेने पाऊल उचलणे तुमचीच जबाबदारी आहे. समस्यांचा सामना करताना फक्त इतरांवर पूर्णपणे अवलंबून राहू नका, कारण आपले जीवन खरोखर बदलू शकणारी एकमेव व्यक्ती म्हणजे आपणच आहोत. हा नियम जीवनाच्या प्रत्येक क्षेत्राला लागू होतो, मग ते आध्यात्मिक असो किंवा भौतिक. बरेच लोक ज्ञान प्राप्त करतात, पण ते आचरणात आणत नाहीत. कृतीशिवाय ज्ञान शक्तिहीन आहे. म्हणून बुद्धांचे शब्द हृदयात साठवा, स्वतःचा दिवा व्हा, स्वतःचा मार्ग दाखवणारा दिवा लावा आणि तुमच्या जीवनाच्या प्रवासात त्याला तुमचा मार्गदर्शक बनवा. तुमचे भविष्य तुमच्या हातात आहे आणि तुमच्या ध्येयांच्या दिशेने वाटचाल तुम्हालाच करावी लागेल. धन्यवाद मित्रांनो. आशा करतो की तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल आणि काहीतरी नवीन शिकायला मिळालं असेल. जर ही कथा तुमच्यासाठी प्रेरणादायक असेल तर लाईक, शेअर आणि comment करायला विसरू नका आणि जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता लवकरच एका नवीन कथेसह भेटू, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि आनंदी रहा. धन्यवाद. नमो बुद्धाय.